नमस्कार, मी Adv. Avinash Madhukarrao Nilangekar. मित्रांनो, तुमचा जाण्या येण्याचा जो काही रस्ता आहे तो रस्ता जर कोणी बंद केला असेल तर काय करायचे? समजा एखादा रस्ता जो की खाजगी मालकीचा आहे आणि तो बंद करण्याचे अधिकार त्या खाजगी मालकाला आहेत का? तर नाहीत. का नाहीत? कारण ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी घर बांधण्यास सुरुवात केलात त्यावेळी तुम्हाला त्या खाजगी ज्या रस्ता ज्याच्या खाजगी जागेतून जात आहे, पारंपरिक रस्ता आहे, अनेक दिवसापासून बरेच जण वापरत आहेत, तुम्ही वापरत आहात, तो रस्ता मालकाने तुम्हाला तसं सूचित करायला पाहिजे होतं की बाबा तुम्ही जे काही घर बांधत आहात तुम्ही ह्या ठिकाणी घर ह्या रस्त्याच्या भरोश्यावर बांधू नका, कारण ही जी जागा आहे, हे जो रस्ता आहे तो माझ्या मालकीचा आहे, माझ्या खाजगी मालकीची जागा आहे, त्यामुळे मी हा रस्ता कधीही बंद करू शकतो, असं तुम्हाला तो सूचित करायला पाहिजे होता. कारण तुम्ही ज्या ठिकाणी घर बांधलेलं आहे त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणाकडून, दुसऱ्या बाजूने किंवा दुसऱ्या ठिकाणून कुठूनही रस्ता त्या ठिकाणी जाण्यासाठी उपलब्ध नाही किंवा अवेलेबल नाही. अशा वेळी तुम्ही पूर्णतः घर बांधलेले आहात, त्यावेळी हा जागा मालक जर रस्ता बंद करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला, किंवा तुमचा रस्ता बंद केला असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे? जे काही तुमच्या एरियातले, तुमच्या अधिकार क्षेत्रातील जे काही उपविभागीय अधिकारी आहेत, उपविभागीय तर दंडाधिकारी आहेत, त्यांच्याकडे तुम्ही रीतसर लेखी तक्रार करू शकता की आमचे घराकडे जाणारा हा एकमेव मार्ग आहे, एकमेव रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला ह्या ह्या व्यक्तीने बंद केलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप अडथळा निर्माण होत आहे आणि झालेला आहे. त्यामुळे तात्काळ जी काही आपण जायमुख्यावर येऊन आम्हाला रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशा पद्धतीची तुम्ही त्या ठिकाणी तक्रार माननीय SDM किंवा SDO साहेबाकडे त्या ठिकाणी करू शकता. आता ही झाली खाजगी जागेबाबतची माहिती. समजा एखादी सरकारी जागा आहे, सरकारी रस्ता आहे, त्या रस्त्यावर एखाद्याने अतिक्रमण केलेलं आहे, तो रस्ता त्यांनी बंद केलेला आहे, तर तुम्ही काय करायला पाहिजे? अशा वेळी पण तुम्ही तुमच्या एरियातील SDM साहेब, SDO साहेब जे बी आहेत, माननीय उपजिल्हाधिकारी तथा उप जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही CRPC 133नुसार त्या ठिकाणी रीतसर तक्रार दाखल करून जो कोणी व्यक्ती त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे त्याचे अतिक्रमण त्या ठिकाणाहून काढू शकतात. आता हे झाली खाजगी आणि सरकारी जागेबाबत. परंतु एखाद्याने तुमचा रस्ता बंद केला नाही, परंतु तशा पद्धतीची तुम्हाला धमकी त्या ठिकाणी तो देत आहे, अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे? जो कोणी तुम्हाला धमकी देत आहे की तुमचा रस्ता मी त्या ठिकाणी बंद करणार आहे, तुम्ही लगेच अलर्ट होऊन तुमच्या अधिकार क्षेत्रातील जे काही तुमचं पोलीस स्टेशन येते त्या पोलीस स्टेशन इन्चार्जच्या नावे रीतसर CrPC IPC 283नुसार अर्ज करून की हा व्यक्ती आम्हाला हा रस्ता बंद करण्याची धमकी देत आहे म्हणून तशी त्या अर्जाची तक्रारी अर्जाची पोच तुम्ही तुमच्यापाशी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशी कुठलीही कारवाई जर पुढचा धमकी देणारा जर केला, बंद केला रस्ता, तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या अर्जाच्या माध्यमातून नक्कीच मदत होईल. तसेच दुसरी त्या ठिकाणी अजून एक रिलीफ आहे किंवा मार्ग आहे. तुम्ही तुमच्या एरियातील अधिकार क्षेत्रातील दिवाणी न्यायालयामध्ये त्या ठिकाणी जाऊन स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट कलम सेक्शन 39नुसार त्या ठिकाणी तुम्ही कायमचं त्या व्यक्तीविरुद्ध जो तुम्हाला धमकावत आहे की हा रस्ता बंद करतो म्हणून, त्याच्या विरुद्धात तुम्ही मनाई हुकूम स्टे ऑर्डर तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही मिळवल्यानंतर तुमचा रस्ता कोणीही कधीही बंद करू शकत नाही. जर तुमचा रस्ता खाजगी मालकीचा असेल किंवा सरकारी मालकीचा असेल, कोणी बंद केला असेल किंवा बंद करण्याची धमकी देत असेल किंवा अतिक्रमण केलं असेल, तर ह्या पूर्ण पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करून तुम्ही रस्ता मिळवू शकता. धन्यवाद.